मागील एका व्हिडिओमध्ये सुरणाच्या पालाची भाजी पारंपरिक पद्धतीने कशी बनवायची ती दाखवलेली आहे. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. तर आज आपण दुसरी एक पारंपरिक डिश पाहणार आहोत.
आज आपण खाडीची कोलंबी आणि त्यामध्ये सुरणाचा देठ घालून कसा रस्सा बनवायचा, एकदम टेस्टी लागतो. तर त्यासाठी इथे मी हे सुरणाचं देठ बाहेरून ते वरून कवर काढून त्यानंतर ह्याला मीठ लावून आता हे ठेवून द्यायचं आहे 10 मिनटं, म्हणजे त्याला खाज वगैरे असते ती जाईल. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे, हे ते त्यानंतर मीठ लावलेलं ते धुवून घेतलेलं आहे. हे ह्याला खाडीची कोलंबी ह्याला जळं बोलतात. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, बटाटा ह्या प्रकारे असा चिरून घ्यायचा आहे, भेंडी घेतलेली आहे थोडीशी, एक मोठा कांदा घेतलेला आहे, आलं लसूण आणि मिरचीचं वाटण घेतलेलं आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि तेल तापल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. मंद आचेवरती आपण हे आता करणार आहोत. तो कांदा आता परतून घेणार आहोत, कढीपत्ता, आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा लवकर मऊ होतो. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता ह्या पातेल्यावर एक परात देऊन त्यामध्ये पाणी घालून मंद आचेवरती 2 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं झालेली आहेत, कांदा छान मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीचं वाटण घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे टोमॅटो घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा पाण्याची परात देऊन 2-3 मिनिटांसाठी टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटं झालेली आहेत. आता त्यामध्ये बॉटल मसाला घेतलेला आहे, इथे 1 टीस्पून भरून घ्यायचा आहे आणि पाव टीस्पून हळद पावडर घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कांदा टोमॅटो वगैरे छान मऊ झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये बटाटा आणि भेंडी हे घालायचं आहे आणि हे सुरणाचं जो आपण दीट घेतलेला आहे तो सुद्धा घालायचा आहे आणि व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जो आपण परातीमध्ये पाणी घातलेलं गरम पाणी आहे ते घालायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा परात देऊन परातीमध्ये पाणी कमी असल्यास पुन्हा पाणी ठेवायचं आहे. रसामध्ये तुम्ही आंबोशी म्हणजे मागे मी व्हिडिओ दाखवलेला आंबे ते सुद्धा घालू शकतात, पण ती आंबे ह्या गरम पाण्याच्या प्लेटमध्ये ठेवून द्यायची म्हणजे ती नरम होते. तर आता 5-7 मिनटं झालेली आहेत, बटाटं शिजलेला आहे 70-80%. आता ही कोलंबी जी आहे जळं खाडीची कोलंबी ती घालायची आहे आणि छान मिक्स करायचं आहे.
कोळंबी मासली जी असते ती लेट घालायची असते, कारण ती लवकर शिजते, त्यामुळे जास्त शिजवायचे नाही. पुन्हा एकदा ही पाणी असलेली परात आपण ह्यावर ठेवायची आहे. आता पुन्हा 5 मिनटं झालेली आहेत, पाहूया बटाट वगैरे मस्त शिजलेला आहे. आता आपण ह्यामध्ये आमटी लावणार आहोत, म्हणजे चिंचेचा कोळ केलेला आहे तो घालायचा आहे. तुम्हाला जसा रस्सा पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही घाला. इथे मी एक मोठा चमचा घातलेला आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण तो जाडसर चिंचेचा कोळ आहे. तुम्ही कोकम रस्सासुद्धा वापरू शकता, कोकम आगळ किंवा कोकम. आणि आता मी टेस्ट करून पाहणार आहे. आता गॅस तुम्ही मीडियम टू फास्ट ठेवायचा आहे. थोडंसं मीठ कमी वाटते, मीठ घातलेलं आहे आणि ऑलमोस्ट आता शिजलेलं आहे. फक्त 2 मिनटं आता छान उकळी काढून घ्यायची आहे. ह्या परातीमध्ये पाणी कमी वाटल्यास पाणी घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला रस्सा वगैरे आंबट वाटल्यास हेच पाणी वापरायचं आहे. मागील एका व्हिडिओमध्ये जळामोडी, हे जे जळामोडी आहे त्याचा पुडा कसा भाजायचा ते दाखवलेलं आहे, त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आमच्या वसईच्या अशाच पारंपरिक रेसिपी पाहायच्या असतील तर आमच्या वसई किचनला व्हिजिट करा आणि तुम्हाला त्या आमच्या रेसिपीज पाहता येतील. आता कोथिंबीर घालायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्या रसामध्ये भेंडी, सुरणाचा हा देठ आहे तो आणि ह्या जळामध्ये खूप छान लागते. तुम्ही आंबुशीसुद्धा वापरू शकता. मस्त झणझणीत असं आपलं हा कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायची आहे. गरमागरम भाताबरोबर हा कोळंबीचा जळाचा रस्सा खूप छान टेस्टी लागतो. तुम्ही नक्की ही रेसिपी बनवा. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.